दिनांक 23/1/2026 रोजी कदीम जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत घाटी हॉस्पिटल ते सत्कर कॉम्प्लेक्स रोडवर 8:30 वाजेच्या सुमारास अग्निशस्त्राचा वापर करून एका इसमास गंभीर जखमी करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याने अज्ञात आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे कदीम जालना गुन्हा नंबर 38/2026, कलम 103(1), 62(2) अ, 3(5) BNS सह कलम 3(5), 25, 27 भारतीय शस्त्र अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. यातील मृत इसमाचे नाव चरण प्रल्हाद रायमळ, राहणार शनी मंदिर जवळ, जालना असं आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी घटनास्थळी भेट दिली व गुन्हा उघडकीस आणण्याकरिता सूचना दिल्या. त्यानुसार कदीम जालना पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे, चंदनझिरा पोलीस ठाण्याची प्रत्येकी एक पथक व स्थानिक गुन्हे शाखा यांची तीन पथके अशी सहा पथके गुन्ह्याचा तपास व आरोपी शोधकामी रवाना केली. दरम्यान पोलिसांना या गुन्ह्यासंबंधी उपयुक्त गोपनीय माहिती प्राप्त झाली. हा गुन्हा प्रत्यक्षात अमन शैलेंद्र ढिल्लोड, अजय विजय अमेलकर यांनी केल्याची व ते सध्या अंबड रोड परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलीस पथक तेथे रवाना झाले. पथकातील पोलीस अंमलदार सदा राठोड, मतीन शेख, नंदकिशोर टेकाळे, अशफाक शाह या दोन्ही आरोपितांना ताब्यात घेऊन आले. पोलीस ठाणे येथे आणून त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी गुन्हा केल्याचं कबूल केलं असून दोन्ही आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात येणार असून गुन्ह्यात PCR दरम्यान गुन्ह्याचा अधिक तपास करण्यात येणार आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, सहाय्यक पोलीस अधीक्षक शेखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, संदीप भारती, बाळासाहेब पवार, पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक मोरे, हरीश राठोड, police head constable Sada Rathod, Kailas Jaybhay, police Naik Baba Gaikwad, Haroon Pathan, police constable Nandkishor Tekale, Mateen Shaikh, Dilip Gaikwad, Ashfaq Shah, Sandeep Chavan, Krishna Chavan, Baliram Jarwal अशाली यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
ठीक आहे. काल 23 तारीखला संध्याकाळी अंदाजा 8:15, 8:30च्या दरम्यान कदीम जालना पोलीस स्टेशन येथे घाटी रोडवर एका व्यक्तीवर अग्निशस्त्राने फायरची घटना घडली होती. त्याला ताबडतोब वैद्यकीय उपचारासाठी हॉस्पिटलला शिफ्ट केला, पण दुर्दैवाने हेड इंजरी असल्यामुळे तो वाचू शकला नाही. त्याच्यामध्ये इमिडिएटली सगळी पोलीसची यंत्रणा ॲक्टिवेट करण्यात आली होती. मी स्वतः व्हिजिट केली होती आणि विदिन 5 to 6 hour काहीच क्लू नसताना DYSP अनंत कुलकर्णीच्या अंडर LCBची टीम आणि कदीम जालनाचे PI Shewale, सदर बाजारचे PI Bharti, चंदनझिराचे PI Pawar, LCBचे PI Pankaj Jadhav आणि सगळे त्याची टीम्सनी याच्यामध्ये वर्कआउट करत होते आणि विदिन 6 आवर्स त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू पोलिसाला भेटलेला आहे आणि दोन आरोपी याच्यामध्ये ज्यांनी फायरिंग केली ते निष्पन्न करून त्यांना अटक करण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेला आहे. दोघे आरोपीचे नाव अमन शैलेंद्र धिल्लोड आणि अजय विजय अमलेकर असे ही दोन आरोपी आहे. दोघाला पोलिसांनी अटक केला आहे आणि पोलीस चौकशीमध्ये त्यांनी गुन्हा करण्याची कबुली पण दिलेली आहे. आता त्यांना माननीय कोर्टासमोर प्रोड्यूस केला जाणार आणि पोलीस PCR घेतल्यानंतर पुढचा तपास आम्ही करणार.
मारण्याचं कारण काय सर?
मुख्य कारण काय होतं?
मुख्य कारण काय?
अजून याचं इंटरोगेशन सुरू आहे, पण प्रायमा फेसी काही दिवस अगोदर काही भांडण झाले होते असा दिसते. जो आरोपी त्याचं सांगणं आहे आणि त्याचा राग मनात धरून ही घटना करलेली असा वाटत आहे, पण अजून ही प्रिलिमिनरी स्टेज आहे.
आणि निवडणुकीच काही कारण लागतं का?
नाही, इलेक्शनचं काही रिलेशन नाही.
आरोपींनी नशा केली.
एकाच गनमधून फायर झाले की दोन वेगवेगळ्या?
आता ही तर फोरेन्सिक अनालिसिस नंतर लक्षात येईल, पण बऱ्यापैकी दोघाकडे वेपन होते असं समजते.
आरोपींनी नशा केल्याचं समजतंय, व्हाईटनर वगैरेची नशा करून कृत्य केल्याची प्राथमिक माहिती.
नाही, आता मेडिकल तर आम्ही करतोच अटकच्या वेळी. जर काय मेडिकलमध्ये आला तर लक्षात येईल कोण काही आहे का त्याच्यात.
यांचा मास्टर माइंड आहे का कोणी, का हे दोघंच यांचंच वैयक्तिक दुश्मनी आहे की यांच्या मास्टर माइंड आहे?
आणि आता आम्ही सगळे अजून भरपूर अँगल आहे. वेपन कोणी दिला, सप्लाय कोणी केला, कोणी त्याच्यामध्ये अजून कॉन्स्पिरसीमध्ये इन्व्हॉल्ड आहे का, कारण फॅमिलीचा, विक्टीमची फॅमिलीचा अजून काही लोकांवर संशय आहे की ते पण त्याच्या मागे असू शकते. तर आम्ही सगळ्या अँगल अजून तपास करणार आहे.
किती गोळ्या झाडल्या गेल्या आणि साधारण किती राऊंड फायर झाले?
आम्हाला जो घटनास्थळावरून भेटले ते 4 MTK सापडले होते, पण ते आता पोस्टमार्टम नंतर लक्षात येईल एक्झॅक्टली किती इंजरी आहे.
यांच्याकडून काही वेपन जप्त केलेत का आणि हे काही रेकॉर्डवरले आरोपी आहेत का? यांच्यावर गुन्हे दाखल आहेत?
वेपन जप्ती वगैरे आता पोलीस कस्टडी PCR भेटल्यानंतर सगळा मेमोरेंडम, पंचनामा वगैरे थ्रू करण्याचा आमचा तो असणार आहे, सो that case strong राहिला पाहिजे. आणि दुसरा काय विचारला?
यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का हे?
क्रिमिनल रेकॉर्ड. ह्या अमन ढिल्लोड याच्यावर 2025च्या एक मारामारीचा केस आहे, ज्याच्यामध्ये याच्यावर चार्जशीट गेलेली आहे. त्याच्यावर त्यावेळी डिसेंबर 2025मध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन पण ॲडिशनल SP समोर झालेला आहे.
यातला मेन शूटर कोण आहे? म्हणजे जे की बुलेटला सोडली गेली की समजा डोक्यात बुलेट लागली.
हा जो जो जुना भांडणचा विषय आहे तो अमन ढिल्लोड आणि फिर्यादीचा आहे, विक्टीमचा आहे.
हे जालना शहरातील की आउट ऑफ जालना?
हे कुठले आहे ते?
हे लोकल आहे, त्याच परिसरात राहणार आहे, मातोश्री लॉन वगैरे त्या भागात राहणार आहे.
साहेब, जालना शहरात गुन्हेगारी वाढती या अनुषंगाने आपण कसे
नाही, मी आपल्याला डिटेल.